भुसावळ औष्णिक विद्युत प्रकल्पाची राख वाहून नेणारी पाईपलाईन फुटून संजय पाटील यांच्या शेतात ही प्रचंड प्रमाणात राख आलेली आहे. या ठिकाणी ही राख या फुटलेल्या पाईपलाईनमधून इथे आलेली आहे आणि साधारण 2.5 ते 3 एकर केळी बागेचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. या केळी पिकापासून संजय पाटील यांना वार्षिक 10 ते 12 लाखाचं उत्पादन अपेक्षित होतं. वार्षिक 10 ते 12 लाख रुपये नुकसान तर झालेलं आहेच, शिवाय येथील मृदासुद्धा वाहून गेलेली आहे. या झालेल्या नुकसानीची भरपाई दीपनगर प्रशासनाने द्यावी अशी रास्त अपेक्षा यांची आहे आणि कायम स्वरूपात ही समस्या सॉल्व्ह करावी. संजय पाटील हे आपल्याशी बोलतील, आता बोला.
मी शेतकरी संजय भास्कर पाटील. माझी शेती 147/1, गट नंबर फुलगाव शिवार. येथे मी केळी लावलेली आहे 9000. जवळजवळ आतापर्यंत 8 ते 10 लाख रुपये माझा पूर्ण खर्च, ठिबक, पाईप, केळीची रोपे, खत असा खर्च झालेला आहे. आणि आजच्या अवस्थेमध्ये आपल्या शेतामध्ये ही पाईपलाईन फुटून जवळजवळ 3 ते 4 फूट राख ही साचलेली असून केळीची ठिबक वगैरे केळीची नासधूस होऊन शेतामध्ये जवळजवळ 1 ते 1.5-2 एकरामध्ये संपूर्ण राखेचा थर बसलेला आहे. तरी मी याच्यामुळे आत्महत्या करेल अशी परिस्थिती उद्भवत आहे. तरी मला दीपनगर प्रशासनाने माझी भरपाई मिळावी, द्यावी.